हिंदू धर्मानुसार महाशिवरात्री सण अत्यंत पवित्र असून या दिवशी शिवभक्तीचं मिलन होतं. शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की महाशिवरात्रीला महादेव आणि देवी पार्वती यांचा विवाह सोहळा संपन्न झाला होता. या दिवशी महादेवांनी तांडव नृत्य केलं होतं. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांनी संन्यास मार्ग सोडून आपले वैवाहिक जीवन स्वीकारले. असं म्हटलं जातं की महाशिवरात्रीला जो कोणी शंकराची विधिवत पूजा करतो, भगवान शंकरांचा अभिषेक करतो, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. यासोबतच त्या व्यक्तीला भगवान शंकर आणि देवी पार्वतीचा सुद्धा आशीर्वाद मिळतो. तर मैत्रिणींनो, या दिवशी महादेवाची उपासना केल्यानं आपल्या कुटुंबात आनंद आणि शांती तर मिळतेच, परंतु तुमच्या इच्छा देखील पूर्ण होऊ शकतात. स्वतः महादेवांनी या दिवशी वरदान दिलं आहे की महाशिवरात्रीचं व्रत करणाऱ्या व्यक्तीची इच्छा पूर्ण होईल आणि कुमारिकांना इच्छित वराची प्राप्ती होईल. तर मैत्रिणींनो, महाशिवरात्रीच्या दिवशी काय करावे हे आज आपण पाहणार आहोत. पंचांगानुसार माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी. यंदा महाशिवरात्रीचं व्रत माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला असणार आहे. बुधवारी म्हणजे सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्रीचं व्रत करण्यात येईल. ही तिथी पंचवीस फेब्रुवारीच्या मध्यरात्रीपासून सुरू होईल. चतुर्दशी तिथी सोळ सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी सुरू होईल आणि सत्तावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी ती संपेल. तर महाशिवरात्रीच्या उपवासाच्या दिवशी निशित काळामध्ये भगवान शिवांची पूजा केली जाते. म्हणून यावर्षी महाशिवरात्रीचा उपवास बुधवार सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी केला जाणार आहे. जर तुम्ही महाशिवरात्रीचा उपवास करत असाल तर एक दिवस आधी उपवास करण्याचा संकल्प करावा. महाशिवरात्रीच्या आधी सकाळी स्नान करावं आणि शिवपूजेच्या वेळी उपवास करण्याची प्रतिज्ञा घ्यावी. हा संकल्प हातात थोडे तांदूळ आणि पाणी घेऊन करावा. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरच उठावं, असं करणं शुभ मानलं जातं. उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर अंघोळ करून स्वच्छ कपडे घालावे. या दिवशी पांढरे वस्त्र घालणं अत्यंत शुभ असतं. महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभरात एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. कधीही केला तरीही चालेल दिवसभरामध्ये. सकाळी शिवलिंगावर दूध, धोत्रा, पांढरी फुलं, बेलपत्र, विभूत, दही, मध, तूप आणि साखर अर्पण करा. अर्पण करताना तुम्ही शिवाचा महामृत्युंजय मंत्र देखील म्हणू शकता. महाशिवरात्रीची विशेष पूजा रात्री केली जाते, म्हणून संध्याकाळच्या पूजेला बसण्यापूर्वी पुन्हा एकदा स्नान करावं. दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करूनच हा उपवास सोडायचा असतो.
पहिला, प्रथम भगवान शंकरांची पंचामृताने विधिवत पूजा करावी. महादेवांच्या पिंडीवर पंचामृतानं स्नान घालावं. पंचामृतामध्ये दूध, दही, तूप, मध व गंगाजल घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जे साहित्य उपलब्ध असेल त्याने तुम्ही पूजा करू शकता. खरं तर फक्त जल अर्पण केलं तरीसुद्धा महादेव प्रसन्न होतात. जल देखील महादेवांना अत्यंत प्रिय आहे. तसंच केशरयुक्त पाणीसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता आणि रात्रभर अखंड दिवा या दिवशी तेवत ठेवू शकता. दुसरा उपाय, महादेवाला चंदनाचा टिळा लावा, भस्म अर्पण करावं. दे महादेवांना बेलपत्र आणि धोत्रा सर्वात प्रिय आहेत, म्हणून तीन बेलपत्र, भांग, धोत्रेची फुलं, जायफळ, कमळाचे बी, फळ, गूळ, गोड सुपारी, सौभाग्याच्या वस्तू आणि दक्षिणा अर्पण करावी. त्यांना फुले, तांदूळ, धूप, दिवे इत्यादी अर्पण करा. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदर माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये हर हर महादेव किंवा श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि या व्हिडिओला एक लाईक करा. लक्ष्मी तुमच्या घरी धनाचा वर्षाव करेल. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. शेवटी कुंकू घेतलेलं दूध अर्पण करावं आणि सर्वांना प्रसाद वाटावा. तिसरा, अन्न. या दिवशी जे लोक उपवास करतात, जे लोक उपवास करत नाहीत त्यांना देखील तामसिक अन्न सेवन त्यांनी तामसिक अन्न सेवन करू नये. मसालेदार मांस, मासे, अंडी, कांदा, लसूण खाऊ नये. यामुळे नकारात्मकता येते. मात्र वयस्कर किंवा लहान मुलं असतील तर धान्याचं सेवन अशा व्यक्ती मात्र करू शकतात. चौथा उपाय, दान. या दिवशी उपवास असो वा नसो पण पैसे, वस्त्र, अन्न आणि पाणी याचं दान करायला हवं. हे अत्यंत पुण्यकर्म मानलं जातं. पाचवा उपाय, ब्रह्मचर्याचं पालन. या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायला हवं. संपूर्ण दिवस व रात्री देखील मंत्र जपात हा दिवस आपल्याला घालवायचा आहे. महाशिवरात्रीला करू नका ही अकरा कामे. पहिलं काम, महाशिवरात्री दिवशी घरातील झाडू फेकून देऊ नये, अन्यथा माता लक्ष्मीची अवकृपा होते. दुसरं काम, महाशिवरात्रीला केस कापू नयेत. तिसरा, महाशि एकादशीला मौन व्रत बाळगावं किंवा कमी बोलावं. तीस चौथं, कोणत्या प्रकारची लबाडी, कपट कारस्थान करून कोणाला फसवू नये. पाचवं, क्रोध करू नये किंवा कोणाचाही अपमान करू नये. कटुवचन बोलू नये, कोणाला दुखवू नये, आपल्यामुळे कोणाला त्रास होईल असं वागू नये. सहावा, या दिवशी झाडाची पाने तोडू नयेत. गळून पडलेली पानं असतील तर ती तुम्ही घेऊ शकता. सातवा, मांस, कांदा, लसूण, पालेभाज्या, मसूर नाचणी, उडीद डाळ, मध, तेल इत्यादींचं सेवन या दिवशी करू नये. आठवा, जुगार, निद्रा, पान खाणं, परनिंदा, कपट, चुगली चुगलखोरी, हिंसा, मैत्रीत खोटं बोलणं, कुकर्मापासून दूर राहावं. तसंच नववा, सत्यवचन बोलावं. दहावा, निंदकाशी बोलू नये, उलट भगवान शिव यांच्या नामस्मरणात वेळ व्यतीत करावा. अकरावा, गोमातेची पूजा करावी, त्याचप्रमाणे अन्नदान करावं, नंदीची पूजा करावी. बारावा, सर्व प्राणीमात्रांविषयी मनामध्ये दयाभाव ठेवावा. तेरावा, महाशिवरात्री दिवशी कोणतेही काम करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. चौदावा, कोणी दिलेले अन्न स्वतः ग्रहण करू नये, आपल्या घरी बनलेले अन्नच आपण खावे. पंधरावा नियम, तांदूळ खाऊ नये. या दिवशी भात किंवा तांदळाचे पदार्थ खाऊ नयेत, कारण भात खाणे या दिवशी वर्ज्य असते. सोळावा, या काळात तामसिक पदार्थ, केस, दाढी, नखे कापण्यास मनाई आहे. या दिवशी चुकूनही बेल, शमी, केळी, पिंपळ, कडुनिंब, वड या झाडांना हानी पोहोचवू नका. सतरावा, या दिवशी थोरा मोठ्यांना उलटसुलट बोलून अपमान करू नये, त्यांचं मन दुखवू नये. अठरावा, या दिवशी बिछाण्यावर झोपू नये, मंदिर मदिराचं सेवन करू नये, मांस खाऊ नये, हिंसक वागणं टाळावं, झाडांची पानं फुलं तोडू नयेत. एकोणीसावा, विडा खाणं वर्जित मानलं गेलं आहे. या दिवशी केस कापणं, नखं कापणं हे सुद्धा टाळायला हवं. महाशिवरात्री दिवशी हे पदार्थ तुम्ही चुकूनही खाऊ नका, नाहीतर त्याचे तुम्हाला अशुभ परिणाम पाहावयास मिळतील. तर मैत्रिणींनो, महाशिवरात्री दिवशी चुकूनही तांदूळ खाल्ल्याने आपले मन स्थिर राहत नाही, ते मन आपलं कमजोर होतं. तांदूळ हे देवतांचा प्रसाद असतो व त्याचबरोबर या दिवशी जो जवस असे पदार्थ खाऊ नयेत. महाशिवरात्री दिवशी वांग्याचं सेवनसुद्धा करू नये. जरी तुम्ही उपवास पकडत नसाल तरीसुद्धा हे नियम पाळणं अत्यंत गरजेचं आहे. जर तुम्ही या नियमांचं पालन नाही केलं तर तुम्हाला वाईट परिणाम बघायला मिळतील. महाशिवरात्री दिवशी तुम्ही जर हे नियम पाळले जर तुम्हाला घरामध्ये सुख, शांती, समृद्धी मिळेल आणि नवीन मार्ग तुम्हाला मिळतील. वाईट शक्ती घरामध्ये कधीही प्रवेश करणार नाही. घरामध्ये मुलांना देखील चांगल्या सवयी लागतील व सर्वांची प्रगती होत जाईल. तर मैत्रिणींनो, तुम्ही महाशिवरात्रीचं व्रत केलं नसेल तरी या दिवशी तांदूळ, गहू, डाळी, मसूर असे कोणतेही पदार्थ खाऊ नका. तसंच या दिवशी सदाचरण ठेवावं. शिवलिंगावर नारळ अर्पण करू नका, त्याचं सेवनही करू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी काळे कपडे चुकूनही घालू नका.
तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपल्याला या काही नियमांचं पालन करायचं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी प्राणीमात्रांनाही दुखवायचं नाही आहे, कारण साक्षात महादेव म्हणजे पशुपती आहेत आणि यांचं व्रत आपण करत आहोत. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, तसंच बेल बटनही प्रेस करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की लिहा किंवा श्री स्वामी समर्थ.